नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पावसासंबंधित. आता तुम्हाला तर माहीतच आहे की सध्या उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी गारपीट, वादळी वाऱ्यांसह पाऊस होणार आहे. तर हे कोणकोणतं क्षेत्र आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचशा जिल्ह्यांना हा धोका निर्माण झालेला आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात ते बघूया. मराठवाडा विदर्भात धोका वाढला, वादळी पावसासह गारपिटीचा अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. महाराष्ट्रात तीव्र ऊन कायम असतानाच मराठवाड्यात वादळी पावसाने हजेरी लावली आहे. आज विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने तसेच कोकणात उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात केंद्र भागाकडून बाहेरच्या दिशेने वारे फिरणारी प्रणाली अँटीसायक्लोन असल्याने पूर्व आणि मध्य भारतात वाऱ्यांचा संगम होत आहे. या प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. गुरुवारी सायंकाळनंतर मराठवाड्यात वादळी पावसाने हजेरी लावली. लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे 30 मिलीमीटर, शिरूर अनंतपाळ 20 मिलीमीटर, उदगीर 10 मिलीमीटर, तर नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद येथे 20 मिलीमीटर आणि मुदखेड येथे 10 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की लातूर जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी पावसाची नोंद झालेली आहे आणि यामध्ये वादळी वारा सुद्धा त्या ठिकाणी होता. तर पुढे बघूया मित्रांनो, या दरम्यान शुक्रवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात वाशिम येथे राज्यातील उच्चांकी 40.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला आणि वर्धा येथे तापमान 40 अंशाच्या वर होते. जेऊर, सातारा, सोलापूर, धाराशिव, ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि यवतमाळ येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. राज्यात ढगाळ हवामान होत असल्याने उकाडा तसाच कायम आहे. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात आली असेल की तापमान एवढं जास्त असताना सुद्धा या गोष्टी घडत आहे. विदर्भातील आज चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जे चंद्रपूर व यवतमाळ हे जे जिल्हे आहे या ठिकाणी गारपिटीची पावसाची दाट शक्यता सांगितलेली आहे. तर गोंदिया, गडचिरोली, नागपूर, धाराशिव आणि लातूर वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आत्ता जे जिल्हे मी सांगितले मित्रांनो, या जिल्ह्यांना सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घेणे गरजेचं आहे.
ठाणे आणि मुंबईमध्ये उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, ऊन जास्त पडत आहे, काही ठिकाणी गारपीट होणार आहे, काही ठिकाणी वादळी वारा असणार आहे, तर पाऊस सुद्धा असणार आहे. अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही या जिल्ह्यातील असाल तर कृपया आपल्या जे माल असेल, जे काय शेतपीक असेल त्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाही यासाठी. ठीक आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.